अध्यक्ष आमचा लखन बैल आणि मोहिल शेठचा बकासूर हा फायनलचा फेरा पळून एक नंबर फायनलमध्ये एक नंबर केलं आणि आजच्या या खऱ्या अर्थानं बैलगाडा प्रेमीच्या मनातलं हिंद केसरी मैदान जे आहे ते पेडगावचं आणि तिथे एक नंबर झाला. तर त्या त्यासाठी मी मनापासून पेडगावकर वासियांचे सर्व समालोचक, झेंडापंच आणि जेवढे जेवढे इथं बैलगाडा प्रेमी आणि बैलगाडा मालक आले त्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर आमच्यासोबत जो पायरा होता मोहिल शेठचा बकासूर, तो बैल तर फार मोठा आहे. आजपर्यंत त्या बैलाने पण खूप चांगलं काम केलेलं आहे आणि खूप नम्र घेतलेले. अशा बैलासोबत सुद्धा लखनला आज इथं सोबत पळण्याची संधी मिळाली आणि लखनने सुद्धा याच्या अगोदर आमच्या परिसरामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, तिथं सेकंदाचा तो बादशाह आहे, सेकंदात त्यांनी नंबर घेतले. त्याचबरोबर आता इकडं तीन फेऱ्यात पळून सुद्धा आज तो हिंदकेसरी झाला आणि बिंजोडमध्ये सुद्धा तो मुंबईला सुद्धा एक चांगल्या प्रकारचे खूप नंबर करतोय. म्हणून आज खूप मोठा आनंद आमच्या करोडीवासियाला आणि संभाजीनगरकरांना हा हिंदकेसरी पेडगावचा मैदानाचा झालेला आहे. म्हणून पुन्हा एकदा पेडगावकरवासियांचे विशेष करून मोरे सरकार आपले सगळ्यांचे खूप मोठे मोठे धन्यवाद व्यक्त करतो आणि खूप छान आणि नंबर एकचं नियोजन असलेलं हे मैदान आज पार पडलं, त्याबद्दल सगळ्या सगळ्या पेडगावकरवासीचे आणि बैलगाडा प्रेमींचे आणि मालकांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
आणि या ठिकाणी खानदेश मधून आलेले काय नाव आहे? करतार.
असा महाराष्ट्राचा लाडका बकासूर, तो महाराष्ट्राचा बैल आहे आणि त्यांच्यासाठी पळतो, त्या खूप अभिनंदन आहे. मैदान एक नंबर झालं. उलट गेल्या वर्षी दुसऱ्या दिवशी फायनल झाली, या वर्षी उजाडात फायनल झाली. अशी मैदान होणं काळाची गरज आहे आणि अशी मैदानं सगळ्यांनी रितसर केली पाहिजे.
आनंद झालाय का तुम्हाला? हो, खूप त्यांना आनंद झालाय आणि त्यांचा आनंद पोटात पण वावत नाही. समालोचक मयूर शेठ तळेकर विंग यांच्या वतीनं या ठिकाणी महाराष्ट्राचा बुलंद आवाज, ज्यांचा आज वाढदिवस आहे, ते सुनील मोरे यांचा या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात येत आहे.